आकर्षक फुलांच्या माळा घालून गावातून मिरवणूक देखील काढली आहे. वसमत शहरातील सुभेदार रामजी आंबेडकर नगर येथील पशुप्रेमी संदीप थोरात यांच्या महाकाल नावाच्या रेड्याचा 6वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केलाय. रेड्याची आकर्षक फुलांनी सजावट देखील करून गावातील मुख्य मार्गावर बँड बाजाच्या तालात मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये नातेवाईक, मित्रपरिवार, पशुपालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या लेकराप्रमाणे महाकाल नावाच्या रेड्याचा सांभाळ देखील केला जातोय. महाकाल हा धावण्याच्या शर्यतीमध्ये देखील केव्हाही प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकवितो. त्यामुळे सर्वजण या महाकालवर प्रेम करतात. महाकालचा दरवर्षीच वाढदिवस आगळा वेगळा साजरा केला जातोय. प्रत्येकाला वाढदिवसाची प्रतीक्षा लागलेली असते. नातेवाईक आवर्जून महाकालच्या वाढदिवसाची आठवण करून देतात. थोरात कुटुंबियाच्या उपक्रमामुळे मुख्य प्राण्याप्रती असलेले प्रेम देखील या ठिकाणी दिसून आलेलं आहे. पाहूयात या संदर्भात घेतलेली सविस्तर प्रतिक्रिया. वाढदिवस साजरा केलाय, कशा पद्धतीने, काय नाव?
माझं नाव संदीप बबन थोरात आहे आणि हे माझा रेड्या आहे. अनेक वर्षापासून मी या रेड्याची सोय करतो, याला खाऊ पिऊ घालतो, चांगले प्रमाणात चांगले कार्य करतो हो. आणि हा रेड्या रेसमध्ये प्रथम बक्षीस मारतो कधी पण. आणि आज याचा वाढदिवस आहे. आतिषबाजी, फटाके आणि बँडबाजा लावून साजरा करीत आहे.
कितवा वाढदिवस आहे?
आज याचा 6वा वाढदिवस आहे.
एकंदरीत?
खूप छान प्रतिसाद मिळते मला आणि मी अशी इच्छा करतो की ज्याच्याकडे पशु आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे त्याला पाळावे आणि काप्या वगैरे देऊ नये आणि माझ्यासारखी सोय करावी.
हा माझा मुलगा संदीप थोरात, याला लय आवड आहे त्या हल्याची. त्या मला पण आवड आहे. त्याची सोय आम्ही दोघं तिघं मायलेकरं घेतो आणि त्या प्रथम दिवाळीला एक नंबर येतो माझा रेड्या. माझ्या रेड्याचं नाव आहे महाकाल. वसमतमध्ये पहिला येतो, ऑल इंडियात पहिला येतो. त्याच्या बड्डे करतो आम्ही आज 6वा बड्डे. बेंड बाजात डीजे लावून आजीत बाजीत असा वाजत गाजत घरापासून काढतो मिरवणूक त्याची. लेकरावानी सांभाळतो. पोटाला कमी खातो पण त्याला जास्त देतो.
मी बाबुराव रोहिदास कांबळे. हे परंपरे आमच्या खानदानीपासून शोक आहे. आमचा शोक मी केला, माझ्या भाषेने माझा शोक केला की आमची परंपरा कायम आहे. हा माझा महाकाल म्हणजे नांदेड तालुक्यात तर वसमत जिल्ह्यात, सगळ्या वसमत तालुक्यात आमचा रेडा कधी बी विजय झालेला आहे. नंबर 1 विजय होते आणि हा आम्ही देवीपासून घेतलेला आहे. देवीला दान दिलं त्यानं आम्ही तिथून घेतलेला आहे. 900 रुपयाचा हा रेडा आहे आणि हे लेकरावनी याला सांभाळलेला आहे आम्ही लहानपणी.
कितवा वाढदिवस आहे, कसा झाला वाढदिवस?
याचा वाढदिवस आम्ही सहावा आहे आणि डीजे नेहमी डीजे लावतो आम्ही. औंधा बी डीजे लावत होतो, मग थोडी वातावरणामुळे लावलं नाही आम्ही. आम्ही डीजे नेहमीच लावतो आम्ही.
कसा प्रतिसाद मिळतो वाढदिवसाचा?
वाढदिवसाचा तर माझे सगळे जीवाभागाचे सगळेच म्हणते, कधी बी आम्हाला फक्त डेट विचारतात, महाकालचा डेट कधी आहे, महाकालचा वाढदिवस केव्हा आहे. सगळे फोनवर फोन येतात की बा महाकालचा वाढदिवस केव्हा आहे, आम्हाला सांगा, आम्ही येतो. आणि सगळे मित्र आले, त्याने समजा हार फिर आणले, सगळा मोठा समजा केक, माणसावानी केक आणला, माणसासारखे त्याचे सगळे होभाव झाले आणि नंबर 1 त्याचा आम्ही बर्थडे करतो.
वाढदिवसानिमित्त त्याला काय खाऊ घालता?
वाढदिवसानिमित्त त्याला तर रोजच समजा ढेप, गव्हाचं पीठ आणि दूध सुद्धा पाजवतो आम्ही त्याला.
आज विशेष?
विशेष म्हणजे आज त्याच्या आवडतीचा पदार्थ चुन्नी आहे. आवडतीचा पदार्थ चुन्नी, चुन्नी ती त्याला खाऊ घालतो, नेहमीच खाते ती चुन्नी. त्याचा पदार्थ आवडता आहे त्याचा स्वतःचा.
ढेप.